नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. कारण आता आजपासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे होणार जमा. तर टेक्निकल इश्यू काय होता आणि कशामुळे आपल्याला मागील 2 दिवसात ते पैसे जमा झालेले नाही, तर ते आपण बघूया. तर मित्रांनो, यासाठी जाऊया आपण वेबसाईट. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे 8 तारखेपासून आपल्या खात्यावर जमा होणे निश्चित झालेले होते आणि या संदर्भात ऑफिशियल माहिती सुद्धा मिळालेली होती, परंतु 8 तारखेपासून हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसत नाही. तर त्याचं प्रमुख जे काही कारण समोर आलेलं आहे, तर वेबसाईटवर नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे बघा, की याच्या अगोदर 2 ते 3 दिवस सुट्ट्या असल्यामुळे पैसे जमा होऊ शकलेले नव्हते. त्याचबरोबर DBT प्रणालीवरील दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही, म्हणजे पोर्टल बंद राहील. तर मित्रांनो, यासाठी नेमकं काय झालेलं आहे की 9 तारखेपासून शासनाने पैसे जमा करायला सुरुवात केली होती, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर ज्यावेळेस पैसे जमा केले जात होते तर त्यावेळेस ट्रान्झॅक्शन फेल असा प्रॉब्लेम आलेला होता. त्यामुळे 9 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. त्यानंतर मित्रांनो, आता आजपासून हे पैसे जमा होणार का, तर 100% आजपासून हे पैसे जमा होणार. तांत्रिक अडचण आता सुधारण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, मागील 1 ते 2 दिवस मी थोडा बाहेर पण असल्यामुळे याचा अपडेट आपल्याला देता आलेला नाही, त्यामुळे बऱ्याच जणांची निराशा झाली, त्याबद्दल या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आजपासून आपल्या खात्यावर निश्चित या योजनेचे पैसे जमा होतील, काळजी करू नका. सलग आज, उद्या आणि परवा 3 दिवस आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. म्हणजे काही लाभार्थ्यांच्या खात्यावर 10 सप्टेंबर म्हणजे आज पैसे जमा होतील, काहींच्या खात्यावर 11 सप्टेंबर म्हणजे उद्या पैसे जमा होतील. आणि ज्या लाभार्थ्यांना हे 2 दिवस पैसे मिळालेले नाही तर त्यांना 12 सप्टेंबरला सायंकाळी 7 वाजेपर्यंत त्यांच्याही खात्यावर हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आता या योजनेसंदर्भात आलेली होती. काही तांत्रिक अडचणीमुळे हा इश्यू आलेला होता, परंतु ती तांत्रिक अडचण आता सुधारण्यात आलेली आहे आणि लगेच आता दुपारपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊन जातील. तर मित्रांनो, जर आपणास ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.